ईव्हीएम साठी सुद्धा आपण एकत्र आलो पाहिजे, परंतु आपण घराच्या बाहेर निघून नाही राहिलो आहे, असली परिस्थिती आहे. स्वातंत्र्याच्या कालखंडामध्ये सुद्धा तुम्ही लोक असते, आम्ही शहरातले लोक आहोत. खेड्यातल्या लोकांची परिस्थिती जी आहे वेगळी आहे. खेड्यांची परिस्थिती जी आहे मजुरी करून पोट भरणे आहे. मजुरीला गेलं नाही तर साज भागत नाही असलंही आहे. शेतीवरचं जे आहे त्यांचं पूर्ण पोट भरण आहे. 6 महिने कामं मिळतात, 6 महिने खाली राहतात, असली खेड्यातली परिस्थिती आहे. पण त्यांची अपेक्षा अशी आहे खेड्यातल्या लोकांची की जे जे देशामध्ये विपरीत घडत असेल, जी विषमता शासन व्यवस्था चुकीचे नियम बनवत असेल, चुकीच्या पद्धतीने शासन करत असेल, तर याला मात्र जो कोणी शय देऊ शकत असेल तर ते शहरातले लोक देऊ शकतात. कारण की शहरातले लोक शिक्षित लोक आहे, खेड्यांपेक्षा सधन आहे, त्यांना समजते, असल्या प्रकारची जे आहे समजूत आहे आणि तेही बरोबर आहे. परंतु अलीकडे हे खोटं ठरलेलं आहे. आता शहरातले लोक सुशिक्षित असूनही जे आहे काहीही कामाची नाही असल्या प्रकारचं आता जे आहे लक्षात आलेलं आहे. आज क्रांतिकारी महापुरुषांच्या चळवळीला काम करण्यासाठी आमची यंग पिढी म्हणा की 40च्या पलीकडली जे काही 60च्या अलीकडली जे काही लोक आहे, हे फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये जे आहे काम करायला तयार नाही अशी परिस्थिती आहे. मग कुठे काम करून राहिले लोक? तर काम करतात ज्या ठिकाणी जे आहे पैसा पाणी ज्या पार्टीकडे आहे त्या ठिकाणी इथले लोक, आमची यंग पिढी काम करते. आणि ज्या पक्षाकडे पैसे नसून जी पार्टी जी आहे किंवा एखादा जी काही व्यक्ती आहे हे जर प्रामाणिकपणे जनतेसाठी काम करत असेल, पण त्यांच्या बाजूने मात्र कोणीही जात नाही असली परिस्थिती. म्हणतात ना, माणसाचं मन चंचल असेल, माणूस योग्य निश्चय करू शकत नसेल तर तो मात्र यशस्वी ठरू शकत नाही असली परिस्थिती.
आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर आपण पहिले संघटित झालो पाहिजे आणि पहिले चंचलता आपल्यामधली जी आहे आपण घालवली पाहिजे, चंचलता आपण सोडली पाहिजे आणि क्रांतिकारी महापुरुषांच्या विचारांचा वसा आम्ही आमच्या खांद्यावर घेतलं पाहिजे. आणि मायबापांनी प्रथमतः तो वसा आपल्या खांद्यावर घेऊन महापुरुषांचे विचार आमच्या लेकरांमध्ये पेरले पाहिजे. हे जबाबदारी ज्या मायबापांनी आपल्या लेकरांना जन्म दिला त्याला संस्कारित करण्याची जबाबदारी इथल्या पहिले मायबापांची आहे.